पासून आम्ही तर तुम्हाला पण स्वामिनी परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा. तुमचा हा कार्य अ, शुभेच्छा अशी आहेत की व्यवस्थित पार पाडावं, हसत खेळत हा तुमचं कार्य जे आहे लग्नाचा तो पूर्ण व्हावं, हे ईश्वरचरणी प्रार्थना. हे जे आहेत संगमनेरचे काळे आहेत आणि काय खूप लोणी प्रवरा कुठे आलं ते?
खोबरे. संग
त्या साईड शिर्डीपाशी. तर ते तिथून आले आपल्या स्वामिनीमध्ये. बसा ना ताई, तुम्ही बसा.
बसून घ्या.
आणि अ, तुमचा खूप खूप धन्यवाद ताई, इतकं इतके लांब लांबून तुम्ही सगळे येता आमच्यासाठी, हे खूप गर्वाची गोष्ट आहे. आम्ही तुम्हाला आशीर्वाद देतो, शुभेच्छा देतो, आलं का लक्षात? आणि ते कुठेही वापर कोणी पैसे खर्च होतील पण हे राहणारे नेहमी. आपली संस्कृती स्वामिनीची आहे की हे तीस वर्षापासून आमचं, तेव्हा फोटोचा जमाना होता, आम्ही फोटो काढायचो आणि द्यायचो अल्बममध्ये. आता हे सगळे इंटरनेट आणि फेसबुक, सोशल मीडियाचा जमाना आहे, म्हणून हे लाईव्ह पण जातो, पण नाही जाणार तुमच्यासाठी आम्ही. तर आम शुभेच्छा देऊन आपलं विधिवत जे आहे बस्त्याचे पूजन होते, नाव घेतलं जातं उठव उचल बस्ता उचलताना, आणि जी पद्धत आहे सात पावलं आपण चालून जे बस्ता घेऊन जायचं, तर ही पद्धत आपण करणार आहोत. तर सगळ्यांनी पहिलं तर अ, पूजन करून घ्या. झालेत का पाच जण? आणि झालं असेल तर ते बस्ता उचला, नाव घ्यावा लागेल, पण बिना नाव घेतलेले उचलू देणार नाही.
पंचकर्तानी करायचा असतो परमार्थ. सागररावांचं नाव घेते श्री स्वामी समर्थ.
सगळ्यांनी जोरात आवाज आला की नाही आला तिथपर्यंत? Thank you so much. Thank you.
पुण्यातलाच आहे.
अच्छा.
Swamini Vigilant building, Kumthekarroad, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.